नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेस आज पहिला दिवस गंधओटीने साजरा. लाखो भाविकांची गर्दी. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या जत येथील श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेला आज जोरदार सुरुवात झालेली आहे. आज यात्रेचा पहिला दिवस गंधओटीने साजरा झाला. आज जवळजवळ तीन ते चार लाख भाविकांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली. यात्रा कमिटीच्या वतीने यात्रेमध्ये खास या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली होती.
नमस्कार मंडळी, आज आपण आहोत जत येथील ग्रामदैवत, महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले व नवसाला पावणारी अशी जागृत देवी श्री यल्लमा देवी मंदिर परिसरामध्ये. मंडळी, आज श्री यल्लमा देवीच्या यात्रेस सुरुवात झाली असून लाखो भाविक या ठिकाणी श्री यल्लमा देवीच्या दर्शनासाठी येऊ लागलेले आहेत. मंडळी, आज श्री यल्लमा देवी यात्रेचा गंधोटकीचा दिवस आहे. मंडळी, गंडोरी ग- गंधोटकीचा दिवस म्हणजे या दिवशी जे देवीला नवस मागितलेलं असतं, ज्यांना म्हणजे काही दुर्धर आजार असेल, त्वचा रोग असेल, काही त्यांचे आरोग्याचे प्रॉब्लेम असेल, तर त्या त्या आरोग्यातून त्या भक्तांची सुटका व्हावी यासाठी त्यांनी देवीला साकडे घातलेलं असतं आणि नवस केलेलं असतं की देवी, मला या आजारापासून मुक्त कर, या आजारापासून मला दूर कर. असं ज्या भक्तांच्या बाबतीत झालेलं आहे ते सर्व भक्त या ठिकाणी येऊन देवीच्या समोर असलेल्या स्नानकुंडामध्ये आंघोळ करून, नवीन कपडे परिधान करून, लिंब नेसून, गंध घेऊन देवीच्या मंदिराभोवती पाच प्रदक्षिणा घालून आपले नवस पूर्ण करतात आणि हा नवस फेडला म्हणून देवीला नमस्कार करून मंडळी लोक यात्रा करून परत जातात.